या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, रात्रीचे 12, 12:30 वाजून गेलेले आहेत, तरी या ठिकाणी उपोषणकर्ते महादेवजी शिंदे यांना पाठिंबा देण्यासाठी पूर्णतः या ठिकाणी सर्व लोक या ठिकाणी असेच बसून आहेत. महादेव शिंदे यांची प्रकृती थोडीशी खालावत चाललेली आहे. उपोषण चालू झालेलं आहे. काय उपोषणकर्त्याबद्दल तुमचं काय मत आहे काय?
खरं म्हणजे आम्ही 132 लोक उपोषणाला बसणार होतो, पण महादेव शिंदेने काय सांगितले, तुम्ही सगळे काय बसू नका, मी एकटा बसतो, तुम्ही फक्त मला सपोर्ट द्या. त्याच्यामुळं आम्ही सगळे उपोषण करणार होतो, पण आम्ही कॅन्सल केलं आणि का त्याच्या सपोर्टसाठी आम्ही सगळे इथं 132 घराचे लाभकर्ते आहोत. पण इथं ग्रामपंचायतचे कुठलेही अधिकारी, सरपंच म्हणा किंवा ती पदाधिकारी कोणी असतील ते कुणीही याची दाद घ्यायला तयार नाही. त्याच्यामुळं उद्या जर काय त्या उपोषणकर्त्याच्या जीवाला काय बरं वाईट झालं तर ह्याला जबाबदार ग्रामपंचायत आणि इथले सगळी पदाधिकारी राहतील.
शिंदे उपोषणाला बसल्या. आम्ही सगळेजण बसत होतो, पण आम्हाला बसू दिले नाहीत. त्यांनी स्वतः बसल्या. त्यांची तब्येत डाऊन झालेली आहे. त्यांना काही बरं जरा वाईट झालं तरी ग्रामपंचायत जबाबदारी, गाव बंद ठेवण्यात येईल, ग्रामपंचायत जबाबदारी राहील.
गेले 2 दिवस झाले महादेव शिंदे त्यांच्या न्याय हक्कासाठी उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्याबरोबर सदरील ठिकाणचे 132 लाभार्थीसुद्धा त्यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी रात्रंदिवस महिला वर्ग आहेत, सर्वजण त्यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी थांबलेले आहेत. एवढं असूनसुद्धा जाणून बुजून ग्रामपंचायतचे जे काही कर्मचारी आहेत, ग्रामसेवक असतील किंवा पदाधिकारी असतील, हे टाळाटाळ करत आहेत आणि वरिष्ठांच्या नावाखाली हे प्रकरण रेटून नेण्याचा प्रयत्न करत आहेत. जर ह्या लोकांना लोकशाहीची भाषा कळत नसेल तर उद्यापासून आंदोलनाचं स्वरूप बदलून ठोकशाही पद्धतीनं हे आंदोलन चालू करण्यात येईल, याची दखल सर्व प्रशासनानं घ्यावी. महादेव शिंदे यांच्या जीवाला जर काय बरं वाईट झालं त्याला सर्वस्वी जबाबदार प्रशासन राहील.
साहेब, रात्रीचे 12 साडेबारा वाजून गेलेले आहेत. उपोषणकर्त्याची प्रकृती खालावत चाललेली असल्याचं दिसत आहे. व काय याबद्दल प्रशासनाकडून काय आपल्याला अभिप्राय किंवा रिप्लाय का आलेला आहे का?
रात्री 11च्या सुमारास मला फोन आला की असं असं त्यांच्या हातापायाला मुंग्या वगैरे उरलेत आणि त्यांची थोडंसं प्रकृती बरोबर नाही आहे. मी आलो या ठिकाणी आणि पाहिलं की सर्वजण या ठिकाणी होते, परंतु ग्रामपंचायतचे कुणीच या ठिकाणी नव्हतं. एक कर्मचारी विद्या म्हणून तो एकटाच होता. या ठिकाणचे ग्रामसेवक ज्यांचा आता अधिकारी म्हणून गणलं जातं ते या ठिकाणी दिसून आले नाहीत, त्यांचं कोणीच दिसून आलं नाही. परंतु मी येण्यापूर्वीच काही लोकांनी PI साहेबांना फोन लावला होता, त्यांनाही कल्पना दिली होती की या ठिकाणी असं असं झालेलं आहे, त्याची प्रकृती खालावत चाललेली आहे. पोलीस खात्याचं खूप मोठं सहकार्य या ठिकाणी मिळत आहे. सातत्यानं ते या ठिकाणी चौघजण बसून आहेत आणि PI साहेबसुद्धा अवघ्या 10 मिनिटामध्ये इथं आले आणि त्यांनी डॉक्टरांनासुद्धा फोन लावला आणि डॉक्टरसुद्धा त्यांची टीम घेऊन अवघ्या 5 मिनिटामध्ये या ठिकाणी आले. त्यांनी पाहिलं, त्यांनी तपासलं आणि त्यांनी सांगितलं की BP थोडासा लो झालेला आहे, अशक्तपणा आहे आणि त्यांनी ORS थोडं घेतलं पाहिजे. त्यांनी पेशंटलासुद्धा विनंती केली, परंतु उपोषण करते यांनी असं सांगितलं की मी काहीही घेणार नाही, जोपर्यंत निर्णय लागणार नाही एक पाण्याचा थेंबसुद्धा मी घेणार नाही. अतिशय अजब असा प्रकार या ठिकाणी चालू आहे. गेल्या 5-6 महिन्यापासनं पाठपुरावा करणारे शिंदेसाहेब उपोषण करते, त्यांना कसलाच प्रकारचा प्रतिसाद त्या ठिकाणी मिळत नाही. वेगवेगळे कारणं दिले जातात. ग्रामसभेमध्ये सुद्धा दबाव देऊन या ठिकाणी ठराव घेतला असं कधी खाजगीमध्ये बोलतात.
तर कधी बोलतात की तुमचे कबालेच खोटे आहेत. या ठिकाणचे सरपंच तर फक्त अवघ्या 5 मिनटं कालच्या सकाळी येऊन गेले, म्हणजे पहिल्या दिवशी, आणि त्यानंतर या ठिकाणी फिरकला नाही. या ठिकाणचे उपसरपंच येतात, ऑफिसमध्ये बसतात, परंतु एक शब्दानं सुद्धा या ठिकाणी त्यांनी बोललेलं नाही आहे. आणि उलट आज पेपरला त्यांनी स्टेटमेंट दिलं की घरांच्या बदली घरं दिलेलं आहेत आणि ते देण्याचा काही अधिकार नाही, अशा प्रकारचं त्यांचं स्टेटमेंट आहे. परंतु हे सर्व होत असताना एखाद्या दलित माणसावरती इतका मोठा अन्याय होणं हे कुठेतरी मनाला वाईट वाटतं की तो हक्कासाठी या ठिकाणी हक्क मागत आहे. माझं घरकुल मंजूर आहे, माझ्या आईची जागा आहे, मी वंश परंपरेला मी त्याचा मालक आहे आणि माझ्या जागेवरती अतिक्रमण केलेलं आहे आणि ते हटवून द्यावं. ग्रामसभेमध्ये झाल्याप्रमाणे आमची घरं आमच्या आटाला नोंद करून घ्यावी आणि माझं मंजूर झालं घरकुल त्या ठिकाणी मला बांधून मिळावं, एवढी रास्त मागणी ते करत आहेत. आणि त्यांच्याबरोबर सर्व 130 लाभधारक जे आहेत ते सर्वजण त्यांना साथ देण्यासाठी आणि त्यांचा हक्क मागण्यासाठी या इथं आहेत. परंतु या 2 दिवसाच्या काळामध्ये असं दिसून येतं की यांची दाद कुणी घेणार नाही, कारण त्याचं कारण काय कळत नाही, स्पष्ट कोणी सांगायला तयार नाही. तहसीलदार BDO मॅडमवर, BDO madam तहसीलदारवर आणि या ठिकाणचे जे ग्रामविकास अधिकारी आहेत ते म्हणतात की मला ह्याच्यामधलं काय माहितीच नाही, असं दुपारीच ते बोलले. मग हे सगळं जर असेल तर हे थांबणार कसं आणि कुठं? तर आम्हाला उद्यापासून हा विचार करावा लागेल की हे जे आंदोलन आहे, हे जे उपोषण आहे, हे वेगळ्या पद्धतीनं आम्हाला करावं लागेल. उद्याच्याला आम्ही तहसीलदारकडं आणि BDO मॅडमकडं आम्ही उद्या सकाळी जाणार आहोत, त्यांना निवेदन देणार आहोत आणि आमच्या पद्धतीनं पुढचा मार्ग आम्ही अवलंबणार आहोत. कारण कुठेतरी थांबलं पाहिजे. म्हणजे गाव बंद असेल किंवा इतर काही मार्ग असतील, त्या त्या पद्धतीनं उद्यापासून आम्ही हे मार्ग अवलंबणार आहोत. आणि हे मार्ग अवलंबत असताना याला सर्वस्वी जबाबदार जर कोण असेल तर ह्या ठिकाणचे जे ग्रामविकास अधिकारी आहेत ते असतील, या ठिकाणचे पदाधिकारी असतील.
कारण घेतलेला जो ग्रामसभेचा निर्णय आहे त्याच्यावरती ते अवलंब करत नाहीत आणि उलट अर्थी वेगवेगळ्या पद्धतीनं वरिष्ठांना सांगून हे कसं घरकुल मिळणार नाही, हे घर कसं मिळणार नाही यासाठी ते प्रयत्नशील आहेत. म्हणून हे हाणून पाडण्यासाठी उद्यापासून आम्ही वेगळ्या पद्धतीचं मार्ग अवलंबू आणि त्याला सर्वस्वी या ठिकाणचं ग्रामपंचायत राहील.
मित्रांनो, गेली 2 दिवस झालं आपण वारंवार या ठिकाणी येतोय, पाहतोय, याचे व्हिडिओ कंटिन्यू आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण टाकतोय. कसं असतंय, जर एखादी व्यक्ती झोपली असेल तर त्याला आपण उठवू शकतो, पण जर एखादी व्यक्ती झोपेचं सोंग घेतला असेल तर त्याला आपण उठवू शकत नाही. हे त्या पद्धतीनं हे प्रशासन वरिष्ठांचे माहिती मागवतो या नावाखाली झोपेचं सोंग काढत असताना आम्हाला दिसत आहे. एक दलित कुटुंब जर ही वेळ आली असेल आणि जर याचं निरसन करण्यासाठी प्रशासन कमी पडत असेल तर आम्हाला सुद्धा आता जीवाची बाजी लावावी लागणार आहे. जीवाची बाजी लावायचं म्हणजे काय, कुठं जाऊन दगड घालायचं नाही. मूळतः तहसील प्रशासन असेल, सर्व प्रशासनाला निवेदन देऊन गावामध्ये गावबंद आंदोलन करून या आंदोलनाला आम्हाला पाठिंबा द्यावा लागणार आहे. आमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे, प्रशासनाने या आंदोलनाची दाहकता ओळखून लवकरात लवकर निर्णय घ्यावा, एवढंच या प्रसंगी सांगतो आणि थांबतो.